जे आहेत ती तिथल्या तिथे सोडवली जातात आणि कुठे जायला लागत नाही. हा मोठा फायदा.
आता आजची परिस्थिती अशी आहे आणि आपण आता मगाशी म्हणालातच, एकंदरच चित्र असं आहे की भारत हा बिमस्टेकचा अगदी खंबीर असा पुरस्कर्ता आहे. आणि आजची परिस्थिती आहे, आज काय काय करतोय भारत हे तुम्ही सांगितलंच आहे. भविष्यात सुद्धा बिमस्टेकला एक विशिष्ट अशी दिशा देण्यामध्ये भारताची भूमिका तुम्हाला कशी दिसते?
भारताने फार पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. काय झालं माहिती आहे का, नुसतं भारत महासत्ता इथे मी थांबत नाही. जगाच्या व्यापाराचं, समृद्धीचं, सगळ्याच तऱ्हेच्या व्यवहारांचं केंद्र आता पूर्वेला सरकलेलं आहे आणि भारत त्याचा एक फार मोठा घटक झालेला आहे. त्यामुळे इथे भारताने बसून या सगळ्याचं नियंत्रण करायचं, सगळ्या तिथे काय घडतं त्याच्यावरती आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि गंमत तुम्हाला सांगतो, म्हणजे हे तर अगदी कोणी कल्पनाही केली नव्हती, या सगळ्याला स्पेस टेक्नॉलॉजी म्हणजे अंतराळ तंत्रज्ञानसुद्धा भारत पुरवते. या सगळ्यांची कनेक्टिव्हिटी सॅटेलाईटच्या थ्रू भारत करून देणार आहे. हे पुढची स्टेप आहे. पुढची स्टेप तुम्ही म्हणली, इथल्या लोकांचं स्किल डेव्हलपमेंट करायला पाहिजे, कारण ही लोकं थोडे आपल्या बाजूनी मागासलेली असतात, पाश्चात्यांच्या दृष्टीने मागासलेली असतात. स्किल डेव्हलपमेंट कुठे करायचं? त्यांनी बोधी नावाची एक सिस्टीम आता भारतात करायला घेतली आहे. मला वाटतं business oriented development of human resource infrastructure हे त्याचं मोठं नाव आहे. तर त्या बोधीमध्ये पहिल्याच वर्षी 300 HR professional train करायचे. ते ट्रेन करून काय होतील, ते आपापल्या कंपन्यांमध्ये जातील, आपापल्या देशांमध्ये जातील, तिथे पुन्हा बिमस्टेकचा अजेंडा पुढे चालवायला बघतील आणि एकूण समृद्धी या ठिकाणी यायला पाहिजे. कारण काय झालं आहे, समृद्धी आता इथेच आहे हो. युरोपचं सगळं प्रॉब्लेम झाला आहे, स्वतःच भांडणं करून त्यांनी स्वतःची हवा खराब करून घेतली. अमेरिकेमध्ये महागाई वगैरे चालली म्हणून तर ट्रम्पनी टॅरिफ वगैरे आणलेत. तर असं सगळं असताना वाढणारी अर्थव्यवस्था कुठे आहे? भारतातच आहे किंवा आजूबाजूला. इथे इथे मार्केट पण आहे. मुख्य म्हणजे अर्थव्यवस्थेला लागतं ते मार्केट, विकणार कोणाला? भारतामधली गंमत अशी आहे की भारतातल्या 100% ज्या आपण वस्तू झाल्या तर 70% तर आपल्यालाच लागतात. त्यामुळे मार्केटची चिंता नाही आहे. परदेशचे लोक आता येऊन म्हणतात की आम्हाला तुमच्यात घ्या. आणखीन एक बिमस्टेकला महत्त्वाचं काम आहे, एक आणखीन संस्था आहे आसियान म्हणून, आग्नेय आशियातल्या, म्हणजे त्यात सिंगापूर वगैरे आणि चीन मुख्य म्हणजे येतं. आसियान आणि बिमस्टेक याच्यामध्ये लिंकसुद्धा तयार करायची आहे. म्हणजे त्यांचा जो व्यवहार आहे तो सुद्धा वाया बिमस्टेक जर झाला तर आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण ठेवता येतं.
बरोबर बरोबर तुम्ही आता मगाशी समृद्धीचा उल्लेख केला. आपल्याकडे समृद्धी आहे जी दुसरीकडे.